तर मित्रांनो, आज आहे वसुबारस, अर्थातच दीपावलीचा पहिला दिवस आणि याच दीपावलीच्या निमित्ताने सर्व प्रेक्षकांना आर के प्रॉपर्टी न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे आपण सातत्यानं वेगवेगळ्या विषयावरती माहिती पाहत असतो आणि असेच आपण दोन तीन योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याच्यामध्ये मुंबई महानगरपालिकेची जी लॉटरी आली त्याच्या संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत. सिडकोची अपकमिंग लॉटरी आहे, सिडकोच्या लॉटरीच्या किमती संदर्भात आपण माहिती पाहणार आहोत आणि त्याशिवाय पुणे मंडळाची जे काही लॉटरी सुरू आहे त्याही लॉटरी संदर्भात आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे आर के प्रॉपर्टी न्यूज. आता मी ज्या ठिकाणी बसलो मित्रांनो तेच माझ्या घराच्या गॅलरीत मी बसलेलो आहे आणि मागून खूप सुंदर असा हरिपाठाचा आवाज सुद्धा येतोय. कदाचित या माईकमध्ये तो आवाज येणार नाही, पण मला जो काही येतोय मागून आवाज, हरिपाठाचा आवाज येतोय, एकदम मस्त वातावरण वाटतंय आणि नक्कीच अशा वातावरणामध्ये व्हिडिओ बनवावा असं मला वाटलं होतं. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, तीन विषय आपण सांगितले, जसं मी तीन विषयावरती बोलणार आहोत. पहिला आहे की दीपावलीच्या निमित्ताने किंवा शुभ दिवाळीच्या निमित्ताने जी काही बृहन्मुंबई महानगरपालिकेने चारशे सव्वीस घरांची लॉटरी आणलेली आहे त्याच्या संदर्भात आपण पाहिले मित्रांनो, चारशे सव्वीस घरी मुंबईतल्या वेगवेगळ्या भागात उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. परंतु ही जी काही घरं आहेत ती कम्पेअर टू इन्कम म्हणजे उत्पन्नाच्या जर उत्पन्नाशी जर कम्पॅरिझन केलं, तुलना केली तर ह्या किमती खूप जास्त प्रमाणात आहेत आणि हे कुणीही नाकारू शकत नाही. आता ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी घरे एक कोटीच्या वर आहे. ई डब्ल्यू एस उत्पन्न गटासाठी खरेदी घरे आहेत का असा एक प्रश्न सर्वसामान्य जनतेतून विचारला जात आहे. महत्त्वाचं म्हणजे जे काही घरे उपलब्ध केली मित्रांनो, त्याचा कार्पेट एरिया किंवा त्याचा ऑनलाईन प्रोसेस किंवा त्याची माहिती पुस्तिका हे आपण पाहतोय. पण सगळ्यात महत्त्वाचं की जे काही साईट दिलेले आहेत प्रत्येक साईटला जाऊन आम्ही साईट व्हिजिट करत आहोत. तेथील सॅम्पल फ्लॅट असेल, तेथील लोकॅलिटी असेल किंवा ज्या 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 ठिकाणी मला परवानगी मिळेल त्या सॅम्पल फ्लॅटचे व्हिडिओ बनवायला त्या ठिकाणी मी सॅम्पल फ्लॅटचा व्हिडिओ बनवून घेऊन येऊ. ज्या ठिकाणी परवानगी मिळणार नाही त्या ठिकाणी बाहेरचा जो काही परिसर आहे त्याची आम्ही माहिती घेऊन येणार आहोत. याच्यामध्ये जे काही नियम व अटी आहेत त्याचे आपण व्हिडिओ बनवलेला आहे. माहिती पुस्तिका कशी डाउनलोड करायची त्याचाही आपण व्हिडिओ बनवलेला आहे. त्याच्याशिवाय नेमकं पात्रता आणि अटी काय आहेत ते सुद्धा आपण पाहिलेलं आहे. महत्त्वाचं म्हणजे यासाठी जे काही ऑनलाईन अर्ज कसा करायचा हे हा व्हिडिओ आम्ही लवकरच या व्हिडिओनंतर घेऊन येणार आहोत. नेमकं तुम्हाला एक्झॅक्टली काय काय डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत, कसे अपलोड करायचे आहेत, ऑनलाईन अर्ज कसा सबमिट करायचा ही माहिती सुद्धा आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. पण एवढंच आहे की ज्यांचं बजेट बऱ्यापैकी जास्त आहे, ज्या आर्थिकदृष्ट्या सक्षम आहेत, मी आर्थिकदृष्ट्या मागास म्हणत नाही, ई डब्ल्यू एस म्हणत नाही, ज्यांच्याकडे सेव्हिंग खूप मोठ्या प्रमाणात आहे असे लोक या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करू शकतात. पण ज्या विजेत्यांना या ठिकाणी घरे लागतील त्यांना होम लोन होईल का हाही प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो आणि म्हणून खरंच घरे सर्वसामान्यांसाठी आहेत का असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून विचारला जात आहे. पाहूया नेमकं याच्यावर काय डिसिजन होतं, काय म्हणजे माहिती घेतली किंवा महानगरपालिकेकडून काय किमतीच्या संदर्भात काही पावलं उचलली जाऊ शकतात का, याचे पावलं उचलली जाऊ शकतात का याच्याकडे आमचं लक्ष लागलेलं आहे. म्हणून बृहन्मुंबई महानगरपालिकेचे यो लोकेशन सांगितले मित्रांनो, परत सांगतोय, भायखळा आहे, भांडूप, कांजूर, गोरेगाव, जोगेश्वरी, दहिसर, कांदिवली या पट्ट्यामध्ये, अंधेरी या पट्ट्यामध्ये किंवा या ठिकाणी घरे उपलब्ध करून दिलेली आहेत, जी वन बी एच के आणि टू बी एच के स्वरूपाची आहेत. दुसरा मित्रांनो, अपकमिंग सिडकोची लॉटरी. सिडकोच्या लॉटरीच्या संदर्भात काय झालं हाही प्रश्न अनेकांनी विचारला आहे. जस्ट कालच एक अतिशय महत्त्वाची आणि धक्कादायक बाब सिडकोच्या बाबतीत उघडकीस आलेली आहे. आता त्याच्यावरती मी वेगळा एपिसोड बनवणार आहे. त्या त्या बाबीवरती की त्या घटनेवरती मी वेगळा विषय वेगळा व्हिडिओ बनवणार आहे. पण या ठिकाणी जे काही सर्वसामान्य जनता आहे त्या सर्वसामान्य जनतेचं जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नाच्या अनुषंगाने या ठिकाणी घरांची किमती खूप जास्त आहेत. सिडकोची सुद्धा किंमत मित्रांनो आपण पाहिलं की वाशी ठिकाणी वाशी या ठिकाणी तीनशे बावीस कार्पेट एरियाची घरे चौऱ्याहत्तर लाखाला विकली जात आहेत. आणि त्याच्यामुळे आर टी आयच्या माध्यमातून एक माहिती घेतली गेली आणि त्या माहितीतून एक खूप धक्कादायक बाब उघडकीस उघडकीस आलेली आहे की जी घरे पस्तीस लाखाला बांधली गेली, ज्यांचा खर्च पस्तीस लाख झाला, ती घरे पंच्याहत्तर लाखाला विकली गेल्याचं प्रकरण उघडकीस आलेलं आहे. आणि हे प्रकरण खरंच कुठेतरी सर्वसामान्य जनतेला परवडणार नाही, सर्वसामान्य जनतेच्या दृष्टिकोनातून अतिशय गंभीर असं मानलं जातं. आणि म्हणून या सिडकोच्या घराच्या किमती कधी कमी होतील हा प्रश्न विचारला जातोय आणि सिडकोच्या घराच्या किमती कमी करू असं वारंवार शासनाकडून सांगितलं जात आहे, पण अद्याप याच्या संदर्भात बैठक घेतली गेली नाही किंवा त्याच्यावरती अजून जे काही ठोस पावलं आहेत ते अद्यापही उचलली गेली नसल्यामुळं सिडकोची जे काही दिवाळीमध्ये लॉटरी येणार होती ती आता काही काळापुरती पुढे ढकलण्यात आलेली आहे. आता नेमकं पुढे ढकलण्यात आली म्हणजे जोपर्यंत या किमतीचा निर्णय होणार नाही तोपर्यंत ही लॉटरी जाहीर केली जाणार नाही. आणि म्हणून जे कोणी अर्जदार सिडकोच्या लॉटरीची वाट पाहत होते त्यांना तर काही काळ थांबावं लागणार आहे. तिसरी अतिशय महत्त्वाची बाब आहे मित्रांनो, पुणे म्हाडाची पुण्याची लॉटरी. पुण्याची लॉटरी सध्या सुरू आहे, त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तुम्हाला एकतीस ऑक्टोबरपर्यंत यासाठी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत आणि आमचे अनेक युट्यूबर सहकारी जे वारंवार याच्या संदर्भातले अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि म्हणून कुठेतरी पुण्यातील जे काही साईट व्हिजिट आहे, पुण्यातील जे काही लोकेशन आहे त्याची माहिती तुम्हाला वेगवेगळ्या चॅनलवरती सुद्धा नक्कीच मिळत आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, पुण्यातील काही काही ठिकाणी बऱ्यापैकी परवडणारी घरे आहेत, पण काही काही ठिकाणी ही सुद्धा काही काही ठिकाणी घरे ही हायर साईडला सुद्धा आहेत. ते संपूर्ण कम्पेअर टू लोकॅलिटी लोकॅलिटीवरती डिपेंड आहे मित्रांनो. आणि म्हणून पुण्याच्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर नक्कीच त्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. पुणे पुण्याशिवाय पी एम ए वायची जी काही योजना आहे, तळेगाव किंवा पी एम ए वायची चाकण, शिरूर, सांगली, सातारा या ठिकाणी सुद्धा घरे उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत आणि त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सध्या सुरू आहे. आता एकंदरीत ज्या काही स्कीम्स येतात मित्रांनो, ते प्रत्येक स्कीम आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून आपण सुद्धा आमच्या चॅनलला खूप जास्त प्रेम देत आहे, खूप चांगलं प्रेम देत आहे. आमच्या चॅनलचे आतापर्यंत दोन लाख वीस हजार पेक्षा जास्त सबस्क्रायबर झालेले आहेत आणि ही केवळ आणि केवळ तुमच्या प्रेमामुळेच शक्य झालेलं आहे. तुमचं प्रेम असंच राहू द्या. आम्ही सुद्धा आमच्या परीने जेवढे काही प्रयत्न करता येतील, जेवढी काही माहिती देता येतील, जेवढे काही योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवता येतील त्या पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आणि या दीपावलीच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्व प्रेक्षकांना आर के प्रॉडक्ट न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.